स्वर्गीय आप्पासाहेब चव्हाण प्रतिष्ठानचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. आदर्श शिक्षक स्वर्गीय आप्पासाहेब चव्हाण यांनी त्यांच्या जीवनामध्ये कर्तव्य दक्षतेचा संस्कार पेरले, असे गौरवोद्गार पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती माननीय श्री वामनराव माने यांनी काढले. ते येथील स्वर्गीय आप्पासाहेब चव्हाण सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं साहित्यिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार वितरण समारंभामध्ये ते बोलत होते. पुढे बोलताना माननीय वामनराव माने सर म्हणाले, स्वर्गीय आप्पासाहेब चव्हाण यांच्या अमरसिंह, अमोल आणि प्रतापसिंह या तीनही मुलांनी कर्तव्य दक्षतेच्या संस्कारांचा वसा आणि वारसा पुढे चालू ठेवला आहे आणि त्यामुळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून साहित्यिक, सामाजिक, शैक्षणिक या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांच्या आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं काम होत आहे. यावेळी व्यासपीठावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमॅन श्री हरीशदादा गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव माने, शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव, तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट नवी मुंबईचे सी ई ओ पंडितराव देशमुख, प्राचार्य कैलाश करांडे, श्रीमती सुवर्णा आप्पासाहेब चव्हाण हे मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी पंढरपूर शहरातील आणि तालुक्यातील राजनाईक नवरे, शांताप्रभू प्रशाला अजनसोन, कुमारी सलोनी कांबळी, सिद्धेश्वर प्रशाला तपकीर शेटफळ, आदित्य भोसले, जिल्हा परिषद शाळा नारायण चिंचोली, कार्तिकी हावळे, बालविकास प्राथमिक प्रशाला बोहाळी, द्वारकाधीश सातारकर, आदर्श प्राथमिक विद्यालय पंढरपूर, वेदांत स्वामी माताजी निर्मलादेवी विद्यालय पंढरपूर, स्नेहा शिंदे कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर, ओवी कैल कौलवार आदर्श बाल व प्राथमिक विद्यालय पंढरपूर या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनासाठी म्हणून सन्मानचिन्ह, शैक्षणिक साहित्य आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार समारंभासाठी पंढरपूर तालुका तसेच सोलापूर जिल्ह्यातील शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, वैद्यकीय आणि इतर क्षेत्रातील बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते.